नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलंच असेल. आज आपण येथे आगरी पद्धतीचे मटण ही रेसिपी बघणार आहोत. आणि हे मटण चवीला एवढं भन्नाट आणि भारी लागतं ना, खरंच आपण बोटं चुपत राहू एवढं हे भारी मटण तयार होतं. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग थेट रेसिपीकडे वळूया. तर येथे मी अर्धा किलो एवढे मटण घेतलेलं आणि मटण हे स्वच्छ असं पाण्यातून एक ते दोन वेळा घेतलेलं आहे. आता आपण याला हळद लावून घेऊया आणि थोडं मीठ घालून घेऊया. या ठिकाणी आपल्याला फक्त हळद आणि मीठच लावून ठेवायचं आहे. आपण आलं लसणाची पेस्ट या ठिकाणी लावणार नाही आहोत. हे लावून झाल्यानंतर आपल्याला लगेचच फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. आता फोडणी घालण्यासाठी मी येथे गॅसवर टोप ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण जी भाजी करतो त्याच्या दुपटीने तेल घालायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी चार पळ्या टाकतो त्या तिकडे आठ ठिकाणी आपल्याला पळ्या तेल घालायचं आहे. आता तेल छान तापल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हिंग घालून घ्यायचे आहेत आणि काही खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मी येथे दालचिनी, लवंग, तेजपत्ता आणि काळी मिरी हे गरम मसाले घेतले आहेत. आता गरम मसाल्यांचा मस्तपैकी फ्लेवर ह्यामध्ये उतरून द्यायचा आहे, म्हणजे तेलाला छान फ्रॅग्रन्स येईल. तर ते आपण पळीच्या सहाय्याने व्यवस्थित असे ढवळून घेऊया. ह्याचा छान फ्लेवर असा तेलामध्ये उतरल्यानंतर आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. हे लसूण आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहे. जवळपास मी येथे पंचवीस ते तीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि ते खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे. या ठिकाणी मी फोडणीला आलं घातलेलं नाही आहे, तसेच कांदासुद्धा घातलेला नाही आहे. फक्त आपल्याला लसणाच्या ग्रेव्हीवर हे मस्तपैकी मटण मंद आचेवर शिजून द्यायचं आहे. त्यामुळे लसणाचा संपूर्णपणे वास मोडेपर्यंत आपल्याला हे छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे लसणाचा जो कच्चेपणा आहे तो ह्या तेलामध्ये संपूर्ण जाईल आणि छानपैकी लसूण बऱ्यापैकी क्रिस्पी होईल इथपर्यंत आपल्याला हे लसूण मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी ह्या लसणाचा रंग बदललेला आहे आणि तो या, या तेलामध्ये फ्राय झालेला आहे आणि संपूर्ण तेलाला या लसणाचा फ्रेग्रन्स मस्तपैकी आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला अर्धा चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे. ऑलरेडी आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली, तर यामध्ये सुद्धा आपण अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे. तर या ठिकाणी हळदीचा वास मोडेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे.
आणि हळदीचा
वास व्यवस्थित मोडल्यानंतर आपण जे मटण ठेवलेलं हळद आणि मीठ लावून ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ हे मी थोड्याच प्रमाणामध्ये घातलेलं आहे. आता मटण घातल्यानंतर आपल्याला हे एक ते दोन मिनटं व्यवस्थित असं ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या लसणाचा आणि गरम मसाल्यांचा फ्लेवर आहे तो या मटणाला व्यवस्थित असा लागून जाईल. जसं आपण चिकन हळदीच्या तेलावर फ्राय केल्यानंतर त्याचा रंग सफेदसर होतो, त्याप्रमाणे आपल्याला हे मटणसुद्धा व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे.
तर हे मटण हळदीवर दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर ह्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता यावर वाफेवर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी येथे झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावर पाणी घालून घेणार आहे. आणि जेवढं मीडियम टू लोवर आपण हे मटण शिजवू ना तेवढं छान असं मटण हे शिजणार आहे. आता एक फक्त पहिल्या पाच ते दहा मिनिटानंतर ह्यावर बबल्स आलेले आहेत आणि हे जे पाणी आहे ते मी यामध्ये घालून घेणार आहे, म्हणजे त्यामुळे मटण छान शिजायला मदत होईल. पाणी घातल्यानंतर आपण मटण एकदा व्यवस्थित असं ढवळून घेऊया आणि पुन्हा आपल्याला वाफेवर पाणी ठेवून द्यायचं आहे. आता आपलं मटण शिजेपर्यंत आपण आपली वाटणाची तयारी करून घेणार आहोत. मटण शिजायला चिकनपेक्षा थोडा जास्त वेळ लागतो, तेवढ्या वेळामध्ये आपण साईड बाय साईड आपलं वाटण तयार करून घेणार आहोत. यासाठी मी एक खोबऱ्याची सुक्या वाटी घेतलेली आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. तर आपण सगळ्यात पहिले खोबरं व्यवस्थित खिसून घेऊया. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर इथे बोलता बोलता आपलं खोबरंसुद्धा किसून झालेलं आहे. खोबरं किसून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कांदे व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला बारीक असे कापायचे नाहीत, ते मीडियम असे कापले तरी चालणार आहे, कारण कांदा हा फक्त आपल्याला वाटण्यासाठी भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला जाडसर येथे कांदा कापला तरी चालणार आहे. तर या ठिकाणी आपण कांदा हा व्यवस्थित कापून घेऊया. कांदा व्यवस्थित कापून झालेला आहे आणि खोबरंसुद्धा किसून झालेलं आहे. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये खोबरं व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. कधी कधी आपण काय करतो, अगोदरच वाटण तयार करून ठेवतो, पण जे फ्रेश वाटण तयार केलेलं असतं ना त्याची चव आणि आपण आधी वाटण करून ठेवलेले असतं त्याची चव यामध्ये खूप फरक पडतो. म्हणजेच टेस्टमध्ये जरा मटणाचा फरक पडतो, पण फ्रेश वाटण तयार केल्याची ज्या मटणाची चव असते ना ती खरंच खूपच छान अशी लागते. तर या ठिकाणी आपलं खोबरं मस्तपैकी खरपूस भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि आपण जे दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत ते यामध्ये मस्तपैकी परतवून घ्यायचे आहेत. म्हणजेच कांद्याचा गोल्डन टू ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. हे सगळं होईपर्यंत आपल्याला मटण मस्तपैकी मंद आचेवर छान असं शिजवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी कांद्याला सुद्धा आपला गुलाबीसा रंग यायला लागलेला आहे. आता हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे पुन्हा. जेवढं आपण वाटण व्यवस्थित असं भाजलं जाईल ना तेवढे आपल्या मटणाची चवसुद्धा खूप छान अशी लागते. त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी आपला कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे, तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता साईड बाय साईड आपण आपलं हळदीवरचं मटण कितपर्यंत शिजले ते सुद्धा बघून घेऊया. खरंच मटण शिजताना जे हळदीवरचं फोडणीचं मटण आहे ना, त्याचा जो सुगंध येतो ना, खरंच खूपच छान असा सुगंध येतो. तर या ठिकाणी बऱ्यापैकी मला मटण शिजलेलं वाटतंय. जवळपास वीस ते पंचवीस मिनटं मी छान असं मटण हळदीवर शिजवून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये बटाटा घालून घेणार आहे. या ठिकाणी मटणामध्ये आपण बटाटा अगोदरच घातला ना तर त्याचा पूर्ण स्मॅश होतो आणि चुरा होऊन जातो. त्यामुळे मटण हे मीडियम असे शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला बटाटा सोलून घ्यायचा नाही तर सालीसकट घ्यायचा आहे, त्यामुळे सुद्धा आपल्या मटणाला छान अशी चव येणार आहे. तर आपण कापून घेतलेला बटाटा यामध्ये घालून घेऊया आणि बटाटासुद्धा मीडियम असा शिजल्यानंतर आपल्याला पुढचे सगळे इन्ग्रेडियंट घालून घ्यायचे आहेत. पुन्हा यावर व्यवस्थित अशी पळी फिरून घेऊया आणि वाफेवर झाकण ठेवून देऊया. तसंच तुम्ही जेवढं मंद आचेवर मटण शिजवाल ना तेवढं मटणसुद्धा खूप छान असं शिजलं जातं. बटाटा डीप होईपर्यंत आपण पाणी घालून घेऊया, म्हणजे बटाटासुद्धा यामध्ये व्यवस्थित शिजला जाईल. पुन्हा मटण आणि बटाटा सगळा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया आणि वाफेवर झाकण ठेवूया. वाफेवर झाकण ठेवल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गॅस हा मीडियम टू लोच ठेवायचा आहे, त्यामुळे बटाटा आणि मटण मस्तपैकी छान असं शिजलं जाईल. तर या ठिकाणी वाटण्यासाठी मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया, थोडासा पुदिना घालून घेऊया, मिरची आणि एक इंच एवढं आलं घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एकदम बारीकसुद्धा पेस्ट करायची नाही आहे, म्हणजेच एकदम बारीक असं वाटण नाही करायचं आहे, मीडियम असं आपल्याला वाटण ठेवायचं आहे. तर सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि छान असं वाटण करून घेऊया. मिक्सरला या ठिकाणी झाकण लावून घेऊया आणि त्याचं मीडियम असं वाटण करून घेऊया. तुम्ही जवळून बघू शकता या ठिकाणी वाटण थोडंसं जाडसर असं आहे. वाटण होईपर्यंत आपण साईड बाय साईड आपलं मटणसुद्धा बघून घेऊया. तर या ठिकाणी मस्तपैकी आपला बटाटासुद्धा मीडियम असा शिजलेला आहे. हळदीवरच बटाट्याला छान असं शिजवून घ्यायचं, म्हणजे बटाटा हा छान शिजला जातो. आता यामध्ये मी अडीच चमचे एवढे आगरी मसाला घातलेला आहे. आपल्या या आगरी मसाल्यामुळे मटणाला जी चव येते ना, खरंच खूपच छान अशी चव येते. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे मसाला या ठिकाणी घालू शकता. आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया, म्हणजे मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. आता व्यवस्थित असं सगळं ढवळून झालेलं आहे. आता आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते सगळंच काही यामध्ये घालायचं नाही आहे. त्यातील फक्त दोन मोठे चमचे भरून एवढंच वाटण यामध्ये घातलेलं आहे आणि मिक्सर धुवून होईल एवढं त्यामध्ये गरम पाणी घालून मिक्सरमधील पाणी घालून घेतलेलं आहे. आता याच ठिकाणी आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर आपण चवीपुरते मीठ घालून घेऊया. पहिले मॅरिनेट करताना मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं, तसेच अर्धा चमचा एवढा गरम मसालासुद्धा घालून घेतलेला आहे. तर या ठिकाणी गरम मसालासुद्धा मी घरीच बनवलेला आहे.
आता हे सगळं व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. मटण बनवताना आपल्याला पेशन्स खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की मटण शिजायला जरा वेळ लागतो आणि ते जर आपण व्यवस्थित शिजवलं ना तर खरंच त्याची चव अशी खूपच छान अशी लागते. तर सगळं मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा वाफेवर झाकण ठेवून घेणार आहोत. मसाल्यांची व्यवस्थित वास मोडण्यासाठी आपण पुन्हा यावर पाच मिनिटं झाकण ठेवलेलं आहे. आता तुम्हाला दिसत असेल ह्याला मस्तपैकी तेलाची तरीही दिसत आहे, पण पुन्हा एकदा आपल्याला मटण हे सगळं छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता आपण चेक करून घेऊया की आपला बटाटा आणि मटण छान शिजले की नाही. बटाटा आपल्याला एवढा शिजवायचा आहे ना की हा या मस्तपैकी मटणामध्ये मुरला पाहिजे आणि स्मॅश झाला पाहिजे. तर या ठिकाणी आपले मटणसुद्धा छान असे शिजलेले आहेत, पण काय करायचं आहे आपल्याला पुन्हा एक पाच मिनटं असंच झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मटण बोललं की भाकरी आलीच. तर या ठिकाणी मी भाकरीसुद्धा केलेली आहे. तर मी ही तांदळाच्या पिठाची उकड घेऊन ही भाकरी केलेली आहे. भाकरी करताना आपल्याला पीठ हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली भाकरीचा तडा जात नाही आणि भाकरी छान अशी गोल गरगरीत होते. त्यामुळे आपली भाकरी साईड बाय साईड होईपर्यंत मटणसुद्धा छान असं मुरणार आहे. तर भाकरीचा गोळा घेतल्यानंतर आपल्याला अशाप्रमाणे अंगठ्याने दाबून घ्यायचं आहे आणि त्याला गोल करून घ्यायचं आहे आणि साईड बाय साईड संपूर्ण भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. हातावरच्या भाकरीची जी चव असते ना ती खरंच खूपच छान अशी चव असते, त्यामुळे मी येथे हातावरची भाकरी तयार केलेली आहे. काही काही जणांना भाकरी करणं खूप अवघड वाटतं, पण असं काहीच नाही. थोडासा आपल्याला प्रेशर कमी द्यावा लागतो भाकरीवर आणि व्यवस्थित असं साईड बाय साईड दाबत जायचं असतं. मधून जास्त प्रेस करण्यापेक्षा आपल्याला साईडने ज्या आहेत त्या कडा सगळ्या व्यवस्थित अशा थापून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. जर आपल्याला भाकरी तुटल्यासारखी वाटली की साईडने अशी आपल्याला हात फिरवून घ्यायचा आहे, त्यामुळे भाकरीसुद्धा गोलगरगरीत आणि छान अशी दिसली जाते. त्यामुळे साईडने संपूर्णपणे आपण हा हात फिरवून घेऊया आणि आपली भाकरी अशी छान तयार करून घेऊया. तर या ठिकाणी आपली छान अशी गोलगरगरीत भाकरी तयार झालेली आहे. आणि हां, भाकरी तयार करायच्या अगोदर आपला तवा छान असा तापलेला पाहिजे. तर मी अगोदरच तवा गरम करत ठेवलेला. भाकरी तव्यावर टाकल्यानंतर एक ते दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित अशी पलटून घ्यायची आहे. तसेच पहिली साईड पलटल्यानंतर दुसरी बाजूही आपल्याला व्यवस्थित अशी खरपूस भाजून घ्यायची आहे, त्यामुळे भाकरीला छान असा पापड यायला मदत होते. सगळ्या बाजू व्यवस्थित दाबून घेऊया. सगळ्या बाजू या दुसऱ्या साईडच्या व्यवस्थित अशा आपण भाजून घेतलेल्या आहेत. आता हीच भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे, तर ती आपण काळवीच्याच्या साहाय्याने पलटून घेऊया आणि साईडच्या कडा ह्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यामुळे आपली भाकरी छान अशी फुगणार आहे. तर या ठिकाणी आपली छान अशी भाकरी तयार झालेली आहे. भाकरी होईस्तोवर आपल्या मटणाला मस्तपैकी तेलाची तरीसुद्धा वर आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आणि मटण बटाटा आणि वाटण छान असं मिळून आलेलं आहे. आता आपण ह्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता बटाटासुद्धा व्यवस्थित असा स्मॅश झालेला आहे आणि इथे आपले परफेक्ट असं आगरी स्टाईलचं मटण तयार झालेलं आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर या ठिकाणी गरम गरम भाकरी, गरम गरम भात, कांदा, लिंब आणि आपलं आगरी पद्धतीचं मटण, वाव, खरंच खूपच छान पद्धतीने आपलं हे आगरी पद्धतीचं मटण तयार होतं. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे आगरी पद्धतीने मटण नक्कीच तयार करून बघा. आणि हा वेळेला जर तुमच्याकडे आगरी मसाला नसेल तर तुमच्याकडे जे काही लाल तिखट आहे ते घालून ज्याप्रमाणे आपण स्टेप बाय स्टेप हे मटण सांगितलं त्याप्रमाणे जरी केलं ना तरीसुद्धा हे मटण खूप छान असं तयार होतं. तसंच तयार झालेल्या मटणावर लिंब पिळून आपण जेव्हा ती भाकरी खातो ना, वाव, त्याचा जो स्वाद असतो ना खरंच एकच नंबर हा स्वाद आणि टेस्ट लागते. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.